गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 21 जुलै 2024 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती नांदगाव खंडेश्वरच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना महाबोधी विहार रामनगर येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान बनसोड साहेब, आयुष्यमान मोहोळ साहेब हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परेड विश्राम. सावधान.
जय.
तथागत भगवान बुद्ध के तथागत भगवान बुद्ध के भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
जय. जय.
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब.
बाबासाहेब.
जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम. जय भीम. जय भीम.
परेड विश्राम. परेड सावधान. विसर्जन.
धम्मनायक सम्राट अशोक या महामानवांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन. आज भारतीय बौद्ध महासभेतर्फे रविवारची वंदना रामनगर येथील महाबोधी विहारम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या प्रसंगी उपस्थित सर्वप्रथम भिक्षू संघ यांना मी पंचांग प्रणाम करतो.
नंतर आज वर्षावास पर्वाचा पहिला दिवस. या वर्षावास पर्वात त्याचप्रमाणे भगवान गौतम बुद्धांनी केलेलं पहिलं धम्मचक्र प्रवर्तन या दिवसाच्या आपणा सर्वांना सर्वप्रथम मी भारतीय बौद्ध महासभेतर्फे आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना सविनय जय भीम. तर वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या आदर्शांचं पूजन होणं आवश्यक आहे, म्हणून मी इथे उपस्थित सर्व महिला संघांना, महिलांना विनंती करतो की त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या आदर्शांचं पूजन करून त्यांना अभिवादन करावं असं मी सर्व महिलांना विनंती करतो. तथागत भगवान बुद्धांची
करुणा असो, करुणा असो.
तथागत भगवान बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत भगवान बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
जय. जय. जय.
आसना करून घ्यायचे, बसायला आसना. फॅन चालू करून दे.
त्यानंतर पूजनीय भिक्षू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी सर्वप्रथम मी थेरो धम्मरक्षित यांचं स्वागत करण्याकरता मी भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक आदरणीय विजयकुमार चोरपकर यांना विनंती करतो की त्यांनी भंतेजींना पुष्प देऊन त्यांचं स्वागत.
त्यानंतर भदंत मेत्ताबोधीजी यांचं स्वागत भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम हे मेत्ताबोधी यांचं स्वागत करतील. त्याचप्रमाणे भंते कश्यप यांचं स्वागत प्रसिद्ध पत्रकार आदरणीय नयन मोंढेजी हे भंते कश्यप यांचं स्वागत करतील.
दोन्ही हाताने, दोन्ही हाताने वंदन
भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश भटकर सर हे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करतील अशी त्यांना विनंती करतो. तथागत भगवान गौतम बुद्ध की तथागत भगवान गौतम बुद्ध की तथागत भगवान गौतम बुद्ध की
जय. जय. जय.
नंतर RK BHATKAR sir हे विश्वरत्न
चालू आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. त्यानंतर शुभांगीताई रामटेके या माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करतील. त्यागमूर्ती माता रमाई की त्यागमूर्ती माता रमाई की
जय. जय.
त्यानंतर मानतीताई मेश्राम ह्या संविधानाची या ठिकाणी प्रस्ताविका आहे, त्या फोटोला पुष्पमाला अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा
विजय असो.
यानंतर राजकन्याताई ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला पुष्पमाला अर्पण करतात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. तर वंदनेला सुरुवात करायची आपल्याला. सर्वप्रथम भीम मानवंदना घ्यायची, तर सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं. एक साथ सब हो गए सावधान. साथ भीम मानवंदना के शुरू करेंगे. शुरू कर.
जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, राम जी पिता सकपाल कुलात, तेजस 14 रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माता, तव समजगिया ना हो, हक सुख प्राणिया दिला, जाये भ्रष्ट मनुला. जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म देयक जय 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 भीम बुद्ध.
तथागत भगवान गौतम बुद्ध की, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर की. बरं.